नमस्कार, आपण पाहत आहेत सोलापूर C M news network.
अक्कलकोट एसटी स्टँड परिसरात चिखलाचे साम्राज्य झाले आहे. प्रवासी नागरिकांना येता जाता चिखलातून ये जा करावी लागत असल्यामुळे नाहक त्रास सहन करावा लागतोय. सध्या एस टी स्टँड परिसरात प्रवासी नागरिक, विद्यार्थी, महिला चिखलातून ये जा करताना दिसून येत आहेत. अक्कलकोट एस टी बस स्टँड परिसरात खड्डेच खड्डे पडले असून खड्ड्यातून बस गाडी ये जा करत आहे. चिखलाच्या साम्राज्यामुळे सर्वांनाच त्रास सहन करावा लागतोय. गेल्या पाच सहा महिन्यांपासून अक्कलकोट एस टी स्टँड परिसरात खड्डे पडले असून या खड्ड्यामध्ये पावसाचे पाणी साचल्याने प्रवाशांना, स्वामी भक्तांना पुणे, मुंबई, सोलापूर, उस्मानाबाद, कोल्हापूर, सातारा, सांगली, मिरज गावाकडे जाताना एस टी स्टँड या ठिकाणी खड्ड्यात पावसाचे पाणी साचल्याने तेथे चिखल झाला आहे आणि या चिखलातूनच त्यांना ये जा करावी लागत आहे. परंतु इथल्या अधिकाऱ्यांचे याकडे लक्ष नाही. म्हणून इथल्या अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष देऊन एस टी स्टँड येथे तात्पुरता मुरूम टाकून रस्ता बनवून घ्यावा अशी मागणी विद्यार्थी, प्रवासी नागरिकांमधून होत आहे.
अ, तुझं नाव सांग.
रियान पठाण आहे, मी शिरोल मधून.
प्रॉपर तू शिरवळचा आहे करता, बस न ये जा करता, तुझा पास आहे का?
हा, पास आहे.
बरं, या ठिकाणी चिखलवर झाले, चिखलातूनच तू ये जा करता, तर इथं काय केलं पाहिजे?
मुरुम माटी ते घालायला पाहिजे. मुरुम माटी ते.
जोरात बोल.
मुरुम माटी ते घालायला पाहिजे.
तुझी मागणी या ठिकाणी चिखलातून ये जा करता, किती दिवस झाले तू चिखलातून ये जा करता?
नमस्कार, मी या ठिकाणी अक्कलकोट एस टी स्टँड पाशी थांबलेलो आहे. या परिसरामध्ये चिखलाचं साम्राज्य झालेलं आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून अक्कलकोट शहरात पाऊस सुरूच आहे. मात्र या ठिकाणी आपण पाहता या ठिकाणी पाणी कसं साचलेलं आहे पहा. सध्या अक्कलकोट शहरामध्ये प्रवासी नागरिक व विद्यार्थी या चिखलातूनच प्रवास करत आहे.
तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठल्या कॉलेजला आहे?
रियान पठाण आहे माझं नाव, मी खेडगी कॉलेज मधला.
कितीला शिकता तू?
बारावी.
बरं, आता दोन तीन दिवस झाले या ठिकाणी पाऊस आहे. अं, या ठिकाणी एस टी स्टँड आहे, एस टी स्टँडच्या आवारामध्ये सगळं चिखल वगैरे झालेलं आहे. अं, तुझं काय मागणी, तुझी काय मागणी, काय काय केलं पाहिजे या ठिकाणी, काय केलं?
चांगलं करून द्यावं पाहिजे रोड.
रोड चांगला झाला पाहिजे, या ठिकाणी मुरुम टाकला पाहिजे.
नमस्कार, मी या ठिकाणी अक्कलकोट एसटी स्टँडच्या परिसरात थांबलेला आहे आणि आता दोन ते तीन दिवस झाले या ठिकाणी अक्कलकोट शहरामध्ये पाऊस झालेला आहे. अ, अक्कलकोट एसटी स्टँड या परिसरात अ, पूर्णपणे चिखल झालेलं आहे आणि खड्डे पडलेले आहेत. खड्ड्यामध्ये पूर्णपणे पाणी साचलेलं आहे. अ, सर, आपण कुठून आलेले हे सांगू शकता का?
शासन आलो साहेब.
बरं, इथं काय केलं तर तुमची काय मागणी?
मुरुम टाकून मुरुम टाकून भरी करायला पाहिजे. बाबा लेडीज बायांना चालायला येत नाही, भरपूर पाय वगैरे घसायला आणि सगळ्यांना चालायचं लई मोठं मुश्किल आहे. मुरुम घातल्याशिवाय इथं चालायला सुद्धा येणार नाही लेडीजला असं.
तर या ठिकाणी अक्कलकोट एसटी स्टँडच्या परिसरात मुरुम टाकून रस्ता बनवला पाहिजे अशी प्रवासी नागरिकांची मागणी आहे. सर, आपलं नाव सांगा, आपण कुठून आलेले?
मी नंदकुमार जाधव, सातव्या.
अ, तुम्ही किती वेळ झाला या ठिकाणी अक्कलकोट शहरात येताय? कसं येता?
तेव्हा तर काय तरी गरज पडली तर येतो.
म्हणजे बस न प्रवास करता?
हा, बस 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 नंबर.
बस
तेव्हा तर गरज पडली तर येतो.
रस्ता झाला पाहिजे तुमची मागणी.
हो हो.
कर्नाटकहून आला. मग अक्कलकोट शहरामध्ये कुठल्या बसनं आला तू? कर्नाटक बसनं आला का? बरं, या अक्कलकोट एसटी स्टँडमध्ये पाऊस झालेला आहे आणि इथं खड्डे खड्डे झालेले आहेत, चिखल झालेले आहे. अं, तुझी काय मागणी आहे? इथं काय केलं पाहिजे?
केलं पाहिजे, बरोबर तयार केलं पाहिजे, करतच नाहीत ना.
बरोबर करत नाही. अं, किती वर्ष झालं तू या ठिकाणी यायला?
केलं पाहिजे. आता मी तर गाव गेलतो बाहेर मम्मीकडे. आता इथे नाही म्हणलं तर एक काम चालू झाल्यापासून असं झालं.
तर अक्कलकोट शहरामध्ये प्रवासी नागरिकातून व विद्यार्थ्यातून व इतर अ, तरुण युवकातून अक्कलकोट शहराचा जो अ, भाग आहे एसटी स्टँड हा या चिखलाचा सम्राट झाला बनला आहे.
केलं पाहिजे.
या ठिकाणी मुरुम आणि खडी टाकले पाहिजे आणि रस्ता चांगला बनवला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे.